नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, basic to advance maths by Prashant sir या आपल्या हक्काच्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय छोटा समजणारा परंतु खूप महत्वाचा ठरणारा शालेय जीवनातला घातांक म्हणजेच इंडायसेस हे प्रकरण आपण या ठिकाणी नियमानुसार उदाहरणाद्वारे अत्यंत सोप्या पद्धतीने सांगणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडीओ पहा. तर या ठिकाणी पहिला नियम आहे एचा यमवा घात गुणिले एचा एनवा घात बरोबर एचा यम अधिक एनवा घात. या नियमाचा वापर करून एक उदाहरण समजून घ्या, म्हणजे तुम्हाला हा नियम समजेल. समजा उदाहरणार्थ 8चा चौथा घात गुणिले 8चा तिसरा घात बरोबर किती, असा प्रश्न परीक्षेमध्ये येतो. तेव्हा समजून घ्या, जेव्हा गुणाकारामध्ये पाया समान असतात तेव्हा तो पाया कॉमन एकदाच घ्यायचा आणि गुणाकार असल्यामुळे घातांकाची फक्त तुम्हाला बेरीज करायची, म्हणजेच 8चा या ठिकाणी सातवा घात हे तुम्हाला या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं पहिल्या नियमानुसार. त्यानंतरचा दुसरा नियम फक्त यामध्ये चेंज करून होतो, चिन्हामध्ये बदल होतो, तो असा असेल एचा यमवा घात भागिले एचा एनवा घात बरोबर एचा यम वजा एनवा घात. एक उदाहरण समजून घ्या म्हणजे तुम्हाला तो नियम समजेल. समजा 10चा पाचवा घात भागिले 10चा तिसरा घात बरोबर किती असा प्रश्न आला तर तुम्ही समजून घ्या, जेव्हा पाया समान असतो तेव्हा आपण तो कॉमन एकदाच घेतो आणि भागाकार असल्यामुळे या ठिकाणी घातांकाची वजाबाकी करायची, म्हणजे 5 मधून 3 जातील, म्हणजे 10चा वर्ग या ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या नियमाचं उदाहरणाचं उत्तर तुम्हाला मिळतं. आता आपण पाहूयात तिसरा नियम, जो की घातांकाचा तिसरा नियम आहे एचा यमवा घात कंसाचा एनवा घात बरोबर एचा यम गुणिले एनवा घात. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो या नियमाचं उदाहरण आपण एक पहा. आता या ठिकाणी मी जर घेतलं 12चा घन कंसाचा चौथा घात बरोबर किती, म्हणजे पाहता जो पाया आहे विद्यार्थी मित्रांनो तो आपण खाली ठेवायचा. त्यानंतर आता तुम्हाला माहिती आहे कंसाच्या बाहेर या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह असतं, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो या घातांकाचा घात जर असेल तर या 3 आणि 4 यांचा तुम्हाला या ठिकाणी गुणाकार करायचा आहे आणि ते तुम्हाला उत्तरामध्ये लिहायचं आहे. म्हणजेच 12चा या ठिकाणी 3 चौक 12वा घात, म्हणजे 12चा 12वा घात हे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येतं. म्हणजे आपण हा नियम पाहिला की घातांकाचा घात असेल तर विद्यार्थी मित्रांनो पाया लिहा आणि त्या फक्त दोन्ही घातांचा गुणाकार तुम्ही मांडा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो चौथा नियम आपण अतिशय सोपा आहे तो पहा. जेव्हा विद्यार्थी मित्रांनो एखाद्या पदाच्या डोक्यावरती शून्यवा घात असतो तर त्याचं उत्तर नेहमी 1 येतं, म्हणजे एचा शून्यवा घात बरोबर 1. आता याचं उदाहरण पहा, तुम्ही कोणतीही संख्या घ्या, समजा मी या ठिकाणी घेतली 54 आणि त्याच्या डोक्यावरती शून्यवा घात लिहिला तर त्याचं विद्यार्थी मित्रांनो उत्तर नेहमी 1 येतं, म्हणजे 54चा शून्यवा घात बरोबर 1, म्हणजे कोणत्याही संख्येचा शून्यवा घात हा नेहमी 1 असतो. आता पाहूया पाचवा नियम, जो की या ठिकाणी मी लिहितोय एचा यमवा घात बरोबर 1 छेद एचा ऋण यमवा घात. आता या नियमाचं एक उदाहरण पाहूया म्हणजे तुमच्या चांगलं लक्षात येईल. तर पहा, मी एक उदाहरण घेईल, 9चा चौथा घात बरोबर किती. आता पहा या नियमाचं उत्तर कसं आलेलं आहे पहा. यम हा जो आहे तो घात आहे तो धनमध्ये विद्यार्थी मित्रांनो, त्याचा गुणाकार व्यस्त संख्या करायची आणि तिचं चिन्ह बदलायचं. आता पहा यम छेद 1 ही सुरुवातीची संख्या असणार आहे, कारण छेद हा 1 असतो. त्याची गुणाकार व्यस्त विद्यार्थी मित्रांनो केली तर ती 1 छेद यम येते आणि हा यम जो धन आहे त्याचं चिन्ह फक्त तुम्हाला खाली बदलायचं, बस एवढंच करायचंय. मग आता पहा 4 ही संख्या 4 छेद 1 असणार, तिची गुणाकार व्यस्त संख्या 1 छेद 4 होणार आणि ही 4 धनमध्ये म्हणून त्या ठिकाणी त्याचं चिन्ह फक्त बदलायचंय, म्हणजेच पाया तोच आहे 9 आणि या ठिकाणी 4 छेद 1 ची गुणाकार व्यस्त संख्या 1 छेद 4 घ्या आणि चिन्ह फक्त बदला, धनचं ऋण चिन्ह करा. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो 9चा 1 छेद ऋण चौथा घात या ठिकाणी या पाचव्या नियमाच्या उदाहरणाचं उत्तर तुम्हाला मिळतं. तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण घातांकाचे 5 नियम आणि त्यावरील उदाहरणं अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.